नमस्कार मंडळी, तर आजच्या भागामध्ये आपण इडलीसोबत किंवा नाश्त्यासोबत खाण्यासाठी अगदी साऊथ इंडियन पद्धतीने आणि हॉटेलच्या चवीची चटणी बनवणार आहोत. तर अगदी सोप्या पद्धतीने आणि आपले अगदी बेसिक इन्ग्रेडियंट वापरून आपण ही चटणी बनवणार आहोत. तुम्हीसुद्धा जर ह्या पद्धतीने चटणी बनवला तर तुमच्या घरातले तर बोटं चाटून खातील, म्हणजे नाश्त्यापेक्षा चटणीच खातील म्हटला तरी चालेल. अगदी साधी सोपी आणि परफेक्ट रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. चला तर मग या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर इथं गॅसवरती तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी मी शेंगदाणे टाकलेले आहेत. आता शेंगदाणे आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित एक दोन मिनिटांसाठी लो टू मिडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाण्यांचा कलर आपला लालसर झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी एक चार चमचे फुललेली चणा डाळ टाकलेली आहे आणि तीसुद्धा या तेलावरती मी व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. आता चणा डाळ आणि शेंगदाणे व्यवस्थित भाजले की त्याच्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आता मिर मिरचीचं जे प्रमाण आहे ते तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. तर इथे मी एक दोन ते तीन हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. आता हे सर्व मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक इंच आल्याचे तुकडे आणि एक कप ओलं खोबरं टाकलेलं आहे आणि ओली कोथिंबीर टाकलेली आहे. त्याच्यानंतर आपण जे मिश्रण भाजून घेतलेलं होतं ते सुद्धा टाकायचं आहे. लसूण अजिबात टाकायची नाही आहे, नाहीतर लसूणचा जो उग्रवास असतो तो चटणीला लागतो आणि साऊथ इंडियन चटणीमध्ये शक्यतो जास्त करून जी नाश्त्यासाठी चटणी देतात त्याच्यामध्ये लसूण टाकत नाही, त्याच्यामुळे मी इथंसुद्धा लसूण टाकलेली नाही. त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे चवीनुसार मीठ आणि पाणी टाकून ही चटणी मी बारीक अशी मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. आणि पाहू शकता छान क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे आपल्या चटणीला आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. आता ह्याच्यामध्ये पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ॲडजस्ट करू शकता. त्याच्यानंतर तडका द्यायसाठी इथे गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे, दोन चमचे तेल टाकलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मेथीदाणेसुद्धा थोडे टाकलेले आहेत. हे व्यवस्थित फ्राय झालं की त्याच्यामध्ये मी उडीद डाळ टाकलेली आहे अर्धा चमचा. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी टाकलेला आहे हिंग पाव चमचा आणि ताजा कढीपत्ता. त्याच्यानंतर लाल सुक्या हिरव्या मिरच्यासुद्धा मी दोन टाकलेल्या आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा ही जी फोडणी आहे ती आपल्याला चटणीमध्ये टाकून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे आपली जी साऊथ इंडियन पद्धतीची हॉटेलच्या चवीची चटणी आहे ती तयार झालेली आहे. पाहू शकता छान असा तडकासुद्धा दिलेला आहे. तर ह्या पद्धतीने ही चटणी नक्की ट्राय करा. तुम्ही प्रत्येक वेळी ह्याच प्रकारे ही चटणी बनवाल आणि तुमच्या घरातल्यांनासुद्धा नक्कीच आवडेल. चला तर मग पटकन ही रेसिपी ट्राय करा आणि हो, मला कमेंट्समध्ये सुद्धा कळवायला विसरू नका कशी झालेली होती. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आपण भेटणारच आहोत पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.